नमस्कार, कसा आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. तर आज मी तुमच्यासाठी खूप छान व्हिडिओ घेऊन आले. तर मी आज तुम्हाला काही इंडोर प्लांट्सची माहिती देणार आहे की म्हणजे ते का असावेत घरी आणि त्याचं बेनिफिट काय असेल. तर आपलं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरी, मेजॉरिटी सगळ्यांच्याच घरी money plant, bamboo tree आता हल्ली असतंच सगळ्यांच्या. bamboo tree जरी नसलं तरी money plant तर हमखास सगळ्यांच्या घरी असतं, बाहेर लावलेला असतो, वेल चढवलेला असतो. मग ते आपण का लावतो, इंडोर प्लांट्स का असावेत घरी? तर याचं सायंटिफिक रिझन्स पण आहेत. फक्त मला इतकंच माहीत होतं. मी कुणाला पण विचारलं की ते मला सगळे सांगायचे. मम्मीनं पण माझ्या घरी लावलं आहे. तर मम्मी मला सांगायची की ते लक्की असतं, लक्की असतं, त्यामुळे आपण लावतो, ते एनर्जी प्रोव्हाइड करतं वगैरे, लक्की असतं, फक्त इतकंच मला मम्मी म्हणायची. मग मी म्हटलं की का, म्हणजे ह्याच्यामागचं रिझन नेमकं काय असेल, की का फक्त लक्की असणं यासाठी लावतात की आणखी काही असेल त्या मागे त्याच्या रिझन. तर म्हटलं मग एकदा आपण हे थोडा यावर विचार करून मी ते सर्च केलं तर त्याचे खूप सारे बेनिफिट्स आहेत, फक्त एकच नाही की ते लक्की असतं म्हणून. तर त्याचे सायंटिफिक बेनिफिट्स पण भरपूर आहेत, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर फर्स्ट मी सांगेन मनी प्लांटचा. मनी प्लांटचे सायंटिफिक रिझन्स काय आहेत? ते एक तर लकी असतंच, मेन रिझन आहे जे सगळ्यांनाच माहिती आहे की ते लकी असतं, त्यामुळे सगळेजण money plant लावतात आणि छान वाटतं घरात त्याचा वेल वगैरे चढवलेला, डेकोरेटिव्ह आयटम म्हणून पण छान आहे आणि घरात एक प्रसन्न वातावरण राहतं, यामागे हा पण एक हेतू आहे. तर हां, प्रसन्न राहतं कारण की आपण घरामध्ये जेव्हा घरात आपल्या बाहेर तर आपण झाडे बाहेर जेव्हा आपण जातो जेव्हा झाडे बघून आपल्याला प्रसन्न वाटतच असतात, तसंच घरात झाडं लावल्यामुळे घरात पण एक प्रसन्न वातावरण राहतं. तर तेही एक रिझन आहे. घरात आता money plant असो किंवा bamboo tree वगैरे असे इंडोर प्लांट्स भरपूर असतात. तर त्यापैकी माझ्याकडे आता दोन अवेलेबल आहेत, money plant आणि bamboo tree. तर मनी प्लांटची मी स्टोरी सांगते, मला money plant कसा मिळाला. तर माझ्या मम्मीकडे आहे money plant. मग माझ्या सासू-सासरे वगैरे येणार होते इकडे, तर मी त्यांना आणायला सांगणार होते, पण काही कारणाने त्यांचं येणं थोडं लांबलं आहे, म्हणजे अजून थोडा उशिरा येणार होते. तर मग मी ऑनलाईन सर्च केली मनी प्लांटची किंमत, तर 100 रुपयाच्या पुढेच, 100-150 रुपये. शॉपमध्ये पण आज चौकशी केली मी, तर 150 रुपये ते बोलले मनी प्लांटचं. इतकंसंच कुंडी होती आणि त्यामध्ये छोटंसंच रोपटं, म्हणजे इतक्या इतक्या काड्या अशा 2-3 अशा होत्या. तर त्यांनी 120 रुपये मला किंमत सांगितली आणि साईज वाईज 400-500 अशी किंमत होती. तर मी इथे कचरा टाकायला गेले होते कचरा कुंडीत, त्याच्या शेजारीच, म्हणजे आमच्या कॉटेजच्या 2-3 लाईन सोडून असं. तर तिथे एका बारडीमध्ये money plant लावलं होतं आणि ते कोणी तिथंच टाकून गेलं होतं. कदाचित जे कोणी आधीचे राहत असेल त्यांनी ठेवून गेलं असेल. तर मग ते तिथे money plant मला दिसला, कचरा टाकायला गेलं. मग पहिला आधी चौकशी केली की कुणाचा आहे का वगैरे. तर म्हणजे ते कचऱ्याच्या शेजारीच होतं असं, म्हणजे जितकं पण जवळ नाही पण थोडंफार असं जवळ. तर म्हटलं मग विचारलं आधी, तर 1-2 लेडीजनी आणलं होतं तिथून झाड. ते म्हटले कोणाचं नाही आहे, असंच कोणी तर टाकलं आहे. मग मी पण तिथून एक त्याची फांदी घेऊन आले. म्हटलं आपण लावावं, कारण की मी ऑनलाईन वगैरे किंमत बघितली होती 100-150 आणि मम्मीकडून मागवणार होते तर ते काय येणं झालं नाही. तिथून ही फांदी घेऊन आले, तुम्ही बघू शकता. कारण तिथं त्याला पाणी वगैरे नाही घालत आहे, त्यामुळे त्याची एवढी केअर होत नाही आहे. त्यामुळे ते झाड थोडं वाळून गेले आणि खूप मोठं झाले, त्यामुळे मी ती बारडी पण उचलून आणू शकले नाही. त्यामुळे मग एक छोटीशी फांदी जराशी हिरवी दिसली मला, त्यामुळे मी हे तोडून आणले. आणि म्हटलं लावायचे कशात, तर माझ्याकडे टोमॅटो सॉसची बॉटल असते, तर त्यात थोडासा सॉस उरला होता, मग तो मी एका दुसऱ्या डब्यात म्हणजे ठेवून दिला आणि यामध्ये मी हे मनी प्लांटचं झाड लावलं. तर याला मी काय केलं आहे, तिथे किचनमध्ये ठेवलं आहे आणि असं इथे थोडासा त्या भिंतीला मोळा मारून हे असं वर चढवायचा प्रयत्न करते. तुम्ही बघू शकता याला आता म्हणजे पानं पण फुटत आहे, पालवी फुटत आहे इथे इथे. तर आता हे झाड पण वाढतं आहे. आणि money plant तुम्ही पाण्यात पण लावू शकता, पाण्यात पण हे झाड जगतं आणि मातीत पण जगतं. तर आता मी तात्पुरता याला लावलं आहे पाण्यामध्ये, जर आणि थोडं मोठं झालं तर मग मी त्याला कुंडीत पण लावेन. तर याचे बेनिफिट्स काय, सायंटिफिक बेनिफिट्स काय आहेत? तर money plant जी आपल्या घराची हवा असते, जी दूषित हवा असते, त्याला स्वच्छ करण्याचं काम, प्युरिफाय करण्याचं काम money plant करतं. प्लस याच्यामध्ये जे आपले हर्बल प्रोडक्ट्स असतात, म्हणजे औषधं असतात, आयुर्वेदिक औषधं, त्यामध्ये पण याच्या पानांचा यूज होतो. म्हणजे खोकला असेल किंवा पचनाचे जे विकार असतात किंवा त्वचेच्या निगडीत म्हणजे स्किन रिलेटेड जे औषधं असतात, म्हणजे आपले ह्याचे आयुर्वेदिक जे औषध असतात त्यामध्ये याच्या पानांचा उपयोग होतो मनी प्लांटच्या. हा एक त्याचा यूज आहे. आपला हवा दूषित जे दूषित असते त्याला स्वच्छ करण्याचं कामसुद्धा या म्हणजे या झाडाचं आहे. जे आपल्या इंडोर म्हणजे घरामध्ये असती जी दूषित हवा त्यासाठी हा यूज होतो. आणि प्लस काय होतं, जेव्हा आपण घरामध्ये झाडे वगैरे बघतो तर आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, म्हणजे एक म्हणतात ना प्रसन्न वाटतं. झाडं बघितल्यावर आपल्याला नेहमीच प्रसन्न वाटतं. तसंच जर आपण घरात आपल्या आजूबाजूला घरामध्ये पण झाडं असतील तर आपल्याला थोडंसं स्ट्रेस फ्री वाटतं, म्हणजे तणावमुक्त होतं. त्यासाठी इंडोर प्लांट्स हवेत. तर फक्त एक लकी ट्री म्हणून नाही, तर या गोष्टींसाठी पण आपण इंडोर प्लांट्स लावले पाहिजेत घरी. moneyplant तर moneyplant कसं आहे माहिती आहे का, तुम्ही असं नाही की तुम्ही विकतच घेऊ शकता. शेजारपाजारी कोणाकडेही झाड अवेलेबल असू शकतं, तर तुम्ही त्यांच्याकडून एक छोटीशी फांदीसुद्धा आणून तुम्ही घरामध्ये त्याला वाढवू शकता. त्याची काळजी करणं पण म्हणजे त्याची केअर कशी करावी त्या झाडाची निगराणी, तर त्याचं म्हणजे जास्त काही नाही आहे, फक्त त्याला रोजच्या रोज त्याचं आपण पाणी चेंज करायचं. काही काही लोकं पाणी चेंज नाही करत, तर त्याचं पाणी एक दिवस आड का होईना पाणी चेंज करावं. आणि प्लस थोडासा सूर्यप्रकाश द्यावा, जास्त नाही पण थोडासा, सकाळचं थोडंसं ऊन वगैरे म्हणा, पण ते बिना उन्हाचे पण वाढू शकतात, पण थोडंसं त्यांना ऊन दिलं पाहिजे आणि त्याचं पाणी वगैरे चेंज केलं पाहिजे. जर मातीत लावलं असेल तर त्याची काही गरज नाही. तर इतकंच काळजी, म्हणजे जास्त काही त्याची म्हणजे काळजी करायला जास्त काही लागतं असं काही नाही आहे. दगदगीचं वगैरे जास्त बर्डन असं काहीच नाही, बस इतकंच त्याची काळजी करू शकतात आपण. तर इतकंच आहे त्याच्या बाबतीत. तर money plant खरंच तुम्ही जर लावायचं असेल तर नक्की घरी लावा, एक खूप छान ट्री आहे आपल्यासाठी. तर नक्की money plant लावा. तर मी हे काय केलं आहे, टोमॅटो सॉसच्या बॉटलमध्ये हे money plant ट्री लावून दिले आणि याला मी थोडासा वर चढवायचा प्रयत्न करते, म्हणजे असं वर बांधून मग हे असं किचनमध्ये मी विंडोमध्ये ठेवलं आहे, म्हणजे ते किचनमध्ये पसरून जाईल. तर हा झाला बेनिफिट मनी प्लांटचा. तर आज मी मार्केटला गेलेले, तर तिथून येताना मी आज bamboo tree पण घेऊन आले. तर मी जे सर्च केलं त्यामध्ये बांबू ट्रीबद्दल पण आलं, कारण मम्मीनं पण आमच्या bamboo tree आणले, सासरी पण आणले. तर म्हटलं हे का असावं, तर घरी त्याला बघितलं पण छान वाटतं. तर हे पण एक इंडोर प्लांट आहे. तर मी आज गेलेले मार्केटमध्ये, तर तिथून आज मी घेऊन आले. तर हे मला 200ला पडलं, त्यांनी 250 सांगितलं होतं, 200ला. मतलब त्यांच्या म्हणजे त्याच्या साईजवर डिपेंड आहे त्याची प्राईस काय असेल. तर मी आज घेऊन आले, म्हटलं जाऊ दे मग हे, कारण असं कुणाच्यात अवेलेबल असलं तरी कोण देणार नाही, हे घ्यावं म्हटलं तरी bamboo tree. तर मग आज मी विकत घेऊन आले bamboo tree.
तर याचं पण काही सायंटिफिक बेनिफिट्स आहेत. एकतर हे याला पण लकी मानलं जातं आणि मनी प्लांटला एक आणि पण एक बोलतात की हा यामुळे पैसा येतो घरात. तर माहीत नाही, पण म्हणतात लकी आहे, तर जे असेल ते असेल. बरं, आपण आता बांबू ट्रीबद्दल बोलू. तर बांबू ट्रीचं पण सायंटिफिक बेनिफिट्स हेच आहेत की हे पण एक एअर प्युरिफायर म्हणून यूज होतं. याचाही म्हणजे हे पण आपल्या घरात जी पॉल्युटेड एअर असते त्याला प्युरिफाय करायचं काम bamboo tree करते. हा पण एक त्याचा एक बेनिफिट आहे. प्लस घरात मतलब पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करतं, म्हणजे घरात आपल्या पॉझिटिव्ह वातावरण राहण्यासाठी. असं म्हणजे हे की आता आपण घरात आलो आणि आपल्याला एक झाड बघितलं की असं प्रसन्न वाटतं. आपण bamboo tree आपल्या ऑफिस प्लेसवर ठेवू शकतो, घरी ठेवू शकतो.
आपण
तर हे पण एक लकी ट्री म्हणून मानलं जातं. इंडोर प्लांट आहे, एअर प्युरिफायर आहे. याचे फक्त हेच बेनिफिट्स आहेत. आणि ह्यामुळे आपल्याला म्हणजे झाड बघितल्यावर एक स्ट्रेस फ्री वाटतं. तोही एक पॉझिटिव्ह एनर्जी हा एक पॉईंट आहे बांबू ट्रीचा. जर तुम्हाला खरंच प्लांट्सची आवड असेल, प्लांट्सची आवड सगळ्यांनाच असते, हल्ली तर सगळ्यांनाच क्रेज आला. भले घरात म्हणजे जास्त स्पेस नसेल तरी कुंड्यामध्ये ह्यामध्ये वगैरे स्पेस क्रिएट करून लोकं आजकाल झाडं लावत आहेत, कारण झाडांचं महत्त्व आज आपल्याला कळतं आहे खूप उशीर झाल्यानंतर. तर असं पण आज सगळ्यांना झाडांचा क्रेज आहे. तर नक्की जर तुम्हाला घरी म्हणजे झाड लावायचे असेल इंडोर प्लांट्समध्ये तर bamboo tree आणि money plant तुम्ही नक्की लावा. ह्याचे मी तुम्हाला बेनिफिट्स सांगितलेत. तर हा व्लॉग कसा वाटला आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. जर तुम्हाला अशा आणि काही इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर नक्की मला कमेंट करा. नेक्स्ट व्लॉग मी त्यावर बनवेन. काळजी घ्या सगळे. धन्यवाद.